हॅलो.
हॅलो.
ग्रामपंचायतमधून अधिकारी बोलतोय.
बोला ना सर.
काय करताय ताई तुम्ही?
काय नाही सर, मी चपात्या लाटायला लागले.
अहो तसं नाही हो ताई, तुम्हाला नोकरी आहे का तुम्ही घरचंच काम करतात असं विचारतोय मी.
नाही सर, मी घरातच असते, गृहिणी आहे मी. घरातलं स्वयंपाक, जेवण, भांडी कुंडी.
असं का? हा हा, मिस्टर काय करतात?
दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जाते तो.
असं आहे का? तुम्ही ते लाडक्या बहिणीचे पैसे येतात का ताई तुम्हाला?
हो. हो येतात की सर. 1,500 रुपये भेटतात दर महिन्याला.
हा हा हा, मग 2100 रुपयाचा हप्ता पडला नाही का तुम्हाला एखादा?
नाही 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 अजून आलेला.
असं का? बरं ते ताई तुमच्या घरी गाड्या किती आहेत गाड्या?
सर आहेत की माझ्या घरी 2 टू व्हीलर आहेत आणि एक फोर व्हीलर आहे.
हा का?
हो.
फोर व्हीलर पण आहे का तुमच्या इथं?
हो आहे की सर, आम्ही फोर व्हीलर घेऊन का नाही जवळपास तुम्हाला सांगते 10 वर्ष झाली असतील. 30,000 रुपयाला घेतली होती 10 वर्षापूर्वी आम्ही.
30,000ला?
हो, 30,000ला घेतलेली. का हो सर?
अहो ज्यांच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे ना त्यांचे पैसे कट होणार आहेत हो, येणार नाहीत त्यांना, बंद होणार आहेत.
हा. का बरं असं का?
अहो, वरून सरकारचा नियम आलाय हो.
अहो सर, सरकारचा नियम आहे, ठीक आहे. मला काय म्हणायचंय, जर सरकारला आता 1,500 देण्यासाठी जर प्रत्येक घरी जाऊन गाडी फोर व्हीलर आहे का हे विचारतात, मग तेव्हा त्यांनी विचार का केला नाही की ह्यांच्या घरी फोर व्हीलर आहे आणि ह्यांना मत मागायचं नाही म्हणून? तेव्हा का विचार केला नाही तुम्ही लोकांनी?
अहो आता सरकारचा वरून नियम आलाय, आम्ही काय करणार? आम्ही अधिकारी माणसं आहेत गड्या. आम्हाला जे वरून सांगतील ते करावं लागतंय मॅडम.
अहो आम्ही लोक गरीब आहे. मला सांगा, 30,000ची आम्ही फोर व्हीलर घेतलेली आहे 10 वर्षापूर्वी आणि तुम्ही आमचे पैसे बंद करणार म्हणताय.
हा.
आ? हे तुम्हाला हे नाही नाही नाही,
अहो फोर व्हीलर ऐका ना, फोर व्हीलर गाडी तुमच्याकडे, तुम्ही गरीब कस काय?
फोर व्हीलर गाडी असून सर काही उपयोग नाही. आम्ही 6-6 महिने ती गाडी बाहेर सुद्धा काढत नाही, काही उपयोग नाहीये. ते खटारा गाडी आम्हाला विकून टाकायची. हा, आणि तुम्ही हा विकून टाकायची, काय उपयोगच नाही ना.
विकून टाकायची? तुम्ही तिकडे विकून टाका नाही तर काय करा, तुमच्या नावावर जर इथे दिसत असेल ना काय गाडी तुमच्या नावावर आहे तर तुमचे पैसे तुम्हाला येणार नाहीत बरं का.
आ? अहो सर, आम्ही गरीब आहे. आमचा नवरा दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जातोय, 500 रुपये पगार आहे त्यांना. आम्ही घरात आहे, भाड्याचं घर, 5,000 रुपये भाडं. त्या गाडीचा आम्हाला काय इन्कम आहे? ते गाडी तुम्ही घेऊन जावा, नको आम्हाला, पण आमचे पैसे बंद करू नका. आणि तेव्हा तुमचे डोळे काय बंद झालते का मत मागताना? मत मागताना कसं हात जोडत येत आहे घरी आमच्या? हा,
अहो सगळं खरं आहे ताई तुमचं, पण वरून नियम सरकारनं काढल्यावर.
तेव्हा कळलं नाही का तुम्हाला? नाही नाही नाही, तेव्हा तुम्हाला कळलं नाही का सरकारचा नियम? कसला नियम काढला हा असला?
अहो आम्ही अधिकारी माणसं आहेत वरून.
हा, मग तुम्ही देणार कुणाला? अहो तुम्ही पैसे देणारच कुणाला मग? तुम्ही लाडक्या बहीण कशाला? आम्ही लाडक्या बहीण का मग? हा, आम्हाला का वगळताय तुम्ही?
अहो ताई आम्हाला ना वरनं जे ऑर्डर येईल तसं काम करावं लागतंय.
हे ऑर्डर तुम्ही कॅन्सल करून टाका.
5 वर्षेच मजा मारशीला तुम्ही.
आमच्या हातात नसतंय ना ते.
ऐका ऐका, 5 वर्षेच तुम्ही मजा मारशीला. 5 वर्षानंतर काय करणार आहे? जर तुम्ही आता असे जर नियम काढत असतील ना, फोर व्हीलर आहे त्यांना पैसे नाही द्यायचे, मग तेव्हा विचार करायचा होता ह्यांच्या घरात फोर व्हीलर आहे, ह्यांना मत नको मागायला.
फोर व्हीलर आणि सरकारी नोकरी.
हा,
ज्यांच्या घरी फोर फोर व्हीलर आणि सरकारी नोकरी आहे ना, त्यांचे पैसे लाडक्या बहिणीचे बंद होणार आहेत.
अहो सर, आम्ही आमच्यात कुठेही सरकारी नोकरदार कोण आहे आमच्या घरामध्ये? हं?
आता तुम्हाला फोर व्हीलर गाडी तर आहे ना तुमच्या इथे?
अहो त्या फोर व्हीलरचा काय उपयोग आहे तुम्हाला तेच सांगते. 30,000 कुठं, आम्ही एवढे जहागीरदार नाहीये 15-15, 20-20 लाखाच्या गाड्या घेऊन फिरू. हा, तुम्हाला मस्त चौकशीसाठी पाठवलं असेल, तुम्ही येऊन बघा इथं.
हा हा हा
हा, अहो जरा तरी तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. हा, आता मस्त म्हणताय, आता 4-5 हप्ते देऊन मस्त मतदानापर्यंत आम्हाला गोड गोड लाडक्या बहिणींना बोलण्यात आलं ना, आता म्हणताय का तुम्ही?
हा. त्यात काय लाजायचे मॅडम.
हा,
अहो ताई ऐका ना, तुम्ही एवढं बोलायला खरं आहे, पण वरनं नियम आले मी तरी काय करणार? मी एक अधिकारी माणूस आहे हो. मला जे वरनं सांगते तसं वागावं लागतंय.
अहो तुम्हाला सांगू का, 100% जर माणसाकडे फोर व्हीलर असतील तर त्यातले 30%च लोक मोठी लोक असतील, बाकीचे सगळे गरीब आहेत. त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे पण त्यांच्यामध्ये पेट्रोल टाकण्यासाठी पैसे नाही आहेत. काय उपयोग आहे?
पेट्रोल, अहो पेट्रोल टाकण्यासाठी पैसा नसणारा माणूस गाडी कशाला घेईल बरं फोर व्हीलर?
अहो वाटतं की सर्व सामान्य माणसाला वाटतं आपल्याकडे फोर व्हीलर असावी, जुनी का होईना पण असावी असं वाटतं ना. कशाला असले नियम काढता? मग तेव्हाच बघायचं होतं, जेव्हा मत मागायला येत होता तेव्हाच बघायचं होतं ना आमच्याकडे.
नाही ते काय मला माहित नाही.
हा,
तुमच्या घरी येऊन एकदा तपासणी होईल बघा, तुमच्या घरी कोणा कोणा म्हणजे कुणाला नोकरी आहे का, फोर व्हीलर गाडी आहे का?
आमचे जर लाडक्या बहिणीचे पैसे जर बंद केले ना येत्या 5 वर्षात पण आम्ही तुम्हाला दाखवू परत.
आता काय दाखवायचे सरकारला दाखवा, मला काय दाखवता मॅडम तुम्ही, आहे का नाही?
ते आता आम्ही 2 दिवसात गाडी विकणार आहे, तुम्ही घेणार आहे का ती गाडी? घ्या.
नाही ना मॅडम.
आमचे जर पैसे बंद झाले ना
अहो मीच, अहो मॅडम मीच गरीब माणूस आहे, माई खायचे वांदे तर, पण मी तर अधिकारी म्हणून मी माझा प्रॉब्लेम आहे तो, मला काम करावं लागतंय.
मग तिथं लिहून टाका की ह्यांच्या घरी गाडी नाही म्हणून. तुम्ही गरीब आहे ना, तुम्ही गरीब गरीबाची मदत करू शकताय, तिथं लिहून टाका ह्यांच्याकडे गाडी नाहीये.
नाही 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 मॅडम, तसं नसतंय. अहो मॅडम, घरी घरी येऊन तपासण्या होणार आहेत सगळ्यांच्या.
हे काय तुम्ही बरोबर नाही बघा केलेलं.
नाही नाही, आता माझ्या हातात काहीच नाही मॅडम, मी काय करणार आहे? मा विचारपूस करणं काम आहे, नंतर जर कोणी खोटं बोलत असेल तर त्याच्या घरी येऊन तपासणी करणं माझं काम आहे.
आम्ही सगळ्या, नाही नाही ऐका, आम्ही सगळ्या लाडके बहीण आहे ना, आता आम्ही मोर्चाच काढतो. नाही आता सरकारचं पण खूप झालेलं आहे, खूप ऐकलंय. टू व्हीलर पहिला नियम काय काढला, टू व्हीलर आणि फोर व्हीलर असेल तर, आता नियम चेंज केला, फोर व्हीलर असेल तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद. काय हे हो महाराष्ट्रात काय चाललंय काही कळना झालंय. हा,
अहो मॅडम, वरनं नियम आले तसं आम्हाला वागावं लागतंय हो.
सकाळ सकाळ आपलं मस्तपैकी जेवण बनवायला लागले, माझं डोकं तुम्ही खराब करून टाकलं. ठेवा फोन, परत फोन करायच नाही.
बरं जाऊ द्या मॅडम, ऐका, तुम्ही करा जेवण करा, आम्ही तुमच्या घरी येऊन चेक करू कोणाला नोकरी आहे का, गाडी आहे का.
आमच्या घरी अजिबात यायचं नाहीये. चौकशी करायची ना, ग्रामपंचायत मध्ये नोंदणी असते, तिथं चौकशी करा, बाहेर चौकशी करा. आमच्या जर घरी आलं ना मग बघा मग तुम्ही.
नाही नाही, ते आमच्या हातात नसतं मॅडम, आम्हाला जसं वरचे सांगते ना अधिकारी तसं वागावं लागतं.
ठीक आहे, करा तुमच्या पद्धतीने तुम्ही.
हा चालतंय मॅडम हा.
ठेवतो फोन आणि.